झालेल्या घटनेच्या निषेधार्थ बुधवारी अकोले बंद होतं. त्या बंदला सर्व व्यापाऱ्यांनी सगळे व्यवहार बंद करून आपला निषेध त्यामध्ये नोंदवला होता. आता उद्या जो बंद राजकीय पक्षांनी पुकारलेला आहे, त्या बंदला आमच्या सर्व व्यापाऱ्यांचा असं एकमताने निर्णय झाला की आपण त्या संदर्भातला बंद परवा दिवशी पाळलेला आहे. त्यामुळं आमची सर्वांना विनंती आहे की उद्या बंद न ठेवता सर्व व्यापाऱ्यांनी आपले दुकाने सुरळीतपणे चालू ठेवून आपला व्यवसाय सुरू करावा. व असं ठरलेलं आहे की इथून पुढे कुठल्याही पक्षांनी भविष्यामध्ये बंद करताना व्यापारी असोसिएशनला विश्वासात घेऊन मग बंद पुकारावा. त्यासाठी व्यापारी असोसिएशन त्यांना सर्वतोपरी मदत करण्यास तयार आहे.
राजू नाईकवाडी. गेल्या काही वर्षापासून फक्त एक अकोल्यातच अशी एक प्रथा पडली का चार जणांनी यायचं, अकोला बंद करायचा. ही प्रथा आज इथं खूप व्यापारी आहे आज, ठीक आहे. आज असं ठरलं या मीटिंगमध्ये, अकोले तालुक्यात मध्ये एक घटना झाली अभय विशाल म्हणून भेळवाल्याची, स्वतः अभय त्या याच्यात ॲक्सिडेंट गेलाय. अशी जर एखादी घटना सुदैवाने कधी कधी कोणत्याही कुटुंबात होऊ नये, पण सुदैवाने काही गोष्ट जर झाली अशी भयानक, तर अकोले व्यापारी असोसिएशनला सुद्धा विचारायचं काही काम नाही, कारण ती घटना त्या अकोले तालुक्याच्या नाडीशी जोडलेली असती. त्यामुळं तो अचानक निर्णय होईल तो होईल.
मध्ये सर्वांमध्ये यापुढे बंद पुकारताना व्यापारी असोसिएशनला विश्वासात घेतल्याशिवाय बंद राहणार नाही. निवेदन देण्यापुरता सगळं बांधील असेल त्या त्या आपण सगळं हजर राहू, पण ह्या भविष्यात याच्या मागं काय झालं हे न विसर काय करता याच्या पुढील बंद राहणार नाही या मीटिंगमध्ये असं सर्वांमध्ये ठरण्यात आलं.
यानंतर.